नमस्कार, आज मी तुमच्यासाठी ताटाची डावी बाजू संपन्न करणारी अशी कोशिंबिरीची रेसिपी घेऊन आली आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, साखर, मीठ आणि हंगकर्ड म्हणजे आपण जे चक्का बांधून ठेवतो तसं दही. आता या ठिकाणी आपण कांदा अगदी बारीक कापून घेणार आहोत. आणि कांदा हा उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात खाल्ला पाहिजे, कारण तो थंड असतो. आणि त्याचबरोबर आपण जे दही घेतलेले आहे तर ते आपण कपड्यामध्ये थोड्या वेळ बांधून ठेवलेलं आहे, त्यामुळे त्यातलं जे पाणी आहे ते सगळं निघून गेलेलं आहे. आणि असं हे दही आपण यात वापरणार आहोत. त्यामुळे काय होईल की आपण जेव्हा ती ताटात वाढतो त्यावेळेला ती पसरत नाही. जर आपण ते पाणी काढलं नाही तर पानात वाढताना वाढल्याबरोबर आपली ही जी कोशिंबीर आहे तर ही अगदी मिठात चटणीमध्ये अगदी अशी ती वाहायला लागते. त्यासाठी आपण हे दही बांधून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन मिरच्या आपण अशा कापून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीरसुद्धा कापून आपण त्यात टाकलेली आहे. आता या ठिकाणी मी टमाटेसुद्धा असे कापणार आहे की आतला जो रस असतो टमाट्याचा किंवा बिया असतात तो भाग मी काढून टाकणार आहे. त्यामुळे आपला जो कोशिंबिरीचा जो पातळपणा आहे तो अगदीच कमी होईल. त्यामुळे आपण कोणत्या पंक्तीत वगैरे वाढताना नेहमी ह्या ट्रिकचा माझ्या उपयोग करायचा आहे. आणि टमाटेसुद्धा आपण अतिशय बारीक बारीक असे कापून घेतलेले आहे, त्यामुळे असे ते बारीक बारीक चेक्स असे छोटे छोटे छान दिसतात कोशिंबिरीमध्ये. आणि दही तर हे थंड असतेच, त्यामुळे कांदा, टोमॅटो, कोशिंबीर ही जी आहे दह्याची ती अतिशय चवीला सुंदर लागते आणि उन्हाळ्यामध्ये ही खूप आवश्यक अशी ही कोशिंबीर आहे. आता या ठिकाणी आपण जे कापून घेतलेले साहित्य आहे तर ते एकत्र मिसळून घेणार आहोत. सर्वात आधी आपण टोमॅटो हे टाकलेले आहे एका बाउलमध्ये, त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि कांदा टाकून मी थोडंसं ते परतवून घेतलं, कालवून घेतलं. असं वाटलं की कांदा हा थोडा जास्त होतो, पण कालवल्यानंतर लक्षात आल्यानंतर मी पुन्हा तो पूर्ण कांदा एकत्र टाकून दिलेला आहे. आणि आता तीन चमचे जे हंगकर्ड आहे ते सुद्धा मी त्यात टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मीठ आणि दोन चमचे साखर मी त्यात टाकलेली आहे. आणि आपण हे मिश्रण आता छान असं एकत्र एकजीव करून घेणार आहोत. आणि आपण पाहू शकता की सुंदर असं कलर कॉम्बिनेशन या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता ही कोशिंबीर मी एका पांढऱ्या बाउलमध्ये काढून घेत आहे आणि वरून थोडी आपण कोथिंबीर टाकणार आहोत.
आणि यातील दुसरी ट्रिक म्हणजे आपण जेव्हा एखादा कार्यक्रम असतो तर त्यावेळेला ही सबंध जी कोशिंबीर आहे ती पूर्ण एकत्र करून ठेवायची. फक्त मीठ आणि साखर ही अगदी वेळेवर जेव्हा आपल्याला वाढायचं आहे त्यावेळेला वाढ ते कालवून घ्यायचं त्यामध्ये, त्यामुळे ती अगदी छान घट्ट अशी तयार होते. अशी ही माझी साधी सोपी रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.